मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे. अर्थातच हा जो विषय आहे हा जे नवीन आपले शिक्षक उमेदवार नियुक्त होतात त्यांच्या बाबतीतला आहे. आणि हा जो विषय आहे हा विषय कुठल्या अधिवेशनामध्ये समोर आलेला आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. अर्थातच हे जे अधिवेशन आहे हे अधिवेशन प्राथमिक शिक्षकांचं होतं आणि या प्राथमिक शिक्षकांच्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये काही मान्यवरांना आमंत्रित केलं होतं आणि त्या मान्यवरांनी शिक्षक भरतीबाबत एक नवीन मागणी केलेली आहे शासनाकडे. ती मागणी कुठली आहे त्या मागणीवर आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. मित्रो, या मागणीची जी पार्श्वभूमी आहे ती फार महत्त्वाची आहे, हे आपण सुरुवातीला लक्षात घ्यायला पाहिजे. कारण कुठलीही गोष्ट जेव्हा शासनाकडे कुठल्याही गोष्टीचा प्रस्ताव सादर केला जातो किंवा कुठलीही एखादी नवीन मागणी शासनाकडे केल्या जाते, त्या मागणीची जी काही पार्श्वभूमी आहे ती फार महत्त्वाची असते. म्हणजे ती मागणी शासनाकडे लॉजिकली पटवून द्यावी लागते. जोपर्यंत ती मागणी शासनाला लॉजिकली पटत नाही तोपर्यंत त्या मागणीचा विचार केला जात नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि शिक्षक भरतीबाबत ही जी मागणी केलेली आहे ही लॉजिकली खरोखरच पटण्याजोगी आहे असं एक माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. ती मागणी कुठली आहे त्यावर सुद्धा आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. अर्थातच जे आपले नवीन शिक्षक बांधव शिक्षकपदी नियुक्त होतात किंवा जे आता रुजू होण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्या संबंधित ही मागणी आहे, हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण काय तर असं झालंय सध्या की एक तर मिनिमम ज्याला म्हणतो आपण शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता घेतल्यानंतर जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना त्यांचं जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता झाल्यानंतर लगेच त्यांना शिक्षकपदी एक तर नियुक्ती मिळत नाही. नियुक्ती का मिळत नाही तर एक तर भरतीवर बॅन असतो. म्हणजे आता बघा ना, 2012 पासनं शिक्षक भरतीवर बंदी होती. मग आता 2012 पासून जे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी त्यांचं जे काही मिनिमम शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता घेतलेली आहे.
मग ही पात्रता घेऊन सुद्धा त्यांना नियुक्ती मिळालेली नाही किंवा त्यावेळेस भरती करण्यात आलेली नाही. मग भरती न केल्यामुळे त्यांचं वय वाढत जाते. हा इथं सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि वय वाढल्यामुळे शेवटी तुमचं रिटायरमेंट तर 58व्या वर्षीच असते. वय आपलं वाढत गेलं त्यामुळे आपल्याला सेवेचा जो कालावधी आहे तो कमी मिळतो मित्र, हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. आणि सेवेचा जर समजा कालावधी आपल्याला जर कमी मिळाला तर याचे जे परिणाम आहेत ते दूरगामी परिणाम त्या शिक्षकपदी जो उमेदवार नियुक्त होतो त्याच्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा होतात. कारण सेवेचा कालावधी कमी मिळाल्यामुळे आणि त्यातल्या त्यात पहिले जे 3 वर्ष आहेत ते शिक्षण सेवकाचे आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे एका फिक्स पेवर त्यांना शिक्षकपदी नियुक्ती होते आणि काम करावं लागते. मग हे जे अधिवेशन पार पडलेलं आहे, प्राथमिक शिक्षकांचं जे काही त्रिवार्षिक अधिवेशन आजरा येथे पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये हाच मुद्दा माननीय शिक्षक आमदार यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी हे पटवून सांगितलेलं आहे तिथं त्यांच्या भाषणामध्ये की एक तर आमचे जे काही नवीन शैक्षणिक शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं जे काही कमीत कमी त्यांना जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता घेतल्यानंतर शासनाच्या भरत्या होत नाहीत आणि ज्यावेळेस शासनाची भरती म्हणजे केल्या जाते त्यावेळेस त्यांचं वय वाढलेलं असतं आणि वय वाढल्यामुळे त्यांना सेवेचा कालावधी कमी मिळतो आणि सेवेचा कालावधी कमी मिळत असल्यामुळे त्यांची अशी मागणी आहे की पुन्हा त्या सेवेच्या कालावधीमध्ये त्यांना 3 वर्ष शिक्षण सेवकपदी काम करावं लागतं एका फिक्स वेतनावर. तर एक थोडस एक आधार म्हणून का होईना त्यांचं थोडस आर्थिकता एक सबळ होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ही मागणी केलेली आहे की शिक्षण सेवकाचा कालावधी रद्दच करण्यात यावा. त्यांची ही मागणी आहे. त्यांनी हे पटवून सांगितलेलं आहे की हा जो शिक्षण सेवकाचा 3 वर्षाचा कालावधी तुम्ही ठेवलेला आहे तो आता संयुक्तिक नाही आहे. का संयुक्तिक नाही आहे? एक तर तुम्ही भरत्यावर भरती करत नाही आणि जेव्हा ती भरती करायला सुरुवात होते ते निश्चित कालावधीमध्ये ती भरती सुद्धा पूर्ण होत नाही आणि ते जे आमचे शिक्षक उमेदवार आहेत ते त्या शिक्षकपदी नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये राहतात. त्या प्रतीक्षेमध्ये त्यांचं वय वाढत जाते आणि वय वाढत गेल्यामुळे त्यांना सेवेचा कालावधी कमी मिळतो आणि सेवेचा कालावधी कमी मिळतो आणि त्यातल्या त्यात पुन्हा हे शिक्षण सेवकाचं त्यांना फिक्स पेवर काम करावं लागते. 20,000 15,000 काय जे असेल त्यावर त्यांना काम करावं लागतो. तर हे फारसं काही त्या शिक्षक उमेदवारांसाठी संयुक्तिक नाही. म्हणून त्यांनी शासनाकडे ही एक नवीन मागणी केलेली आहे की जे काही शिक्षण सेवकाचं जो काही म्हणजे कालावधी आहे 3 वर्षाचा, हा कालावधी रिक्त करून त्यांची अपॉइंटमेंट शिक्षक म्हणून करण्यात यावी, ही एक त्यांची प्रमुख मागणी आहे मित्र. आणि आणखी त्यांनी दुसरं हे सांगितलेलं आहे की हे जे नवीन शिक्षक उमेदवार शिक्षकपदी नियुक्त होतात यांना पेन्शन सुद्धा नाही आहे. मग एक तर सेवेचा कालावधी कमी मिळतो, दुसरं त्यांना पेन्शन सुद्धा नाही, त्यामुळे त्यांना सेवेचा कालावधी अल्प मिळत असल्यामुळे रिटायर झाल्यानंतर फ्युचरमध्ये त्यांच्याकडे फार काही अशी आर्थिक संपन्नता नसते. हाही एक त्यांचा एक त्यांनी त्याच्यामध्ये शासनाला पटवून दिलेला भाग आहे. म्हणून मित्र, ही एक नवीन मागणी आपल्यापर्यंत मला एक शेअर करायची होती आणि ती नवीन मागणी आता समोर अशी आलेली आहे की शिक्षण सेवकाचं पद जे आहे, शिक्षण सेवकाचा जो काही कालावधी आहे 3 वर्षाचा, हा कालावधी रद्द करण्यात यावा. नंबर 1 हे त्यांनी शासनाला बिलकुल कॅल्क्युलेशन्सनी पटवून दिलेलं आहे. दुसरी त्यांनी मागणी अशी केलेली आहे की जे काही आता नवीन आहेत किंवा 2005 नंतर जे काही शिक्षक उमेदवार शिक्षकपदी नियुक्त झालेले आहेत त्यांना पेन्शन सुद्धा सुरू करण्यात यावं. अशा दोन मागण्या आजरा येथे जे काही प्राथमिक शिक्षक संघाचं त्रैवार्षिक अधिवेशन भरलं होतं त्या अधिवेशनामध्ये त्यांनी शासनाकडे ह्या मागण्या केलेल्या आहेत मित्र. आणि आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा एखादं अधिवेशन भरते त्या अधिवेशनामध्ये काही ठराव केले जातात आणि ते ठराव शासनाकडे पाठवले जातात. ते ठराव शासनाकडे पाठवल्यानंतर निश्चितच त्या ठरावावर कुठला ना कुठला थोडाफार काही ना काही विचार केला जातो. पण माझ्या दृष्टिकोनातून ही जी मागणी आहे ही खरोखरच संयुक्तिक आहे. त्याचं पुन्हा एकदा आपण थोडंसं रिपीट होईल, पण त्याचं कारण सगळ्यात महत्वाचं आहे. कारण एकतर शासनाची भरती होत नाही. भरती जी होते ती भरती त्यांनी जी क्वालिफिकेशन घेतल्यानंतर 8-8, 10-10 वर्ष उशिरा होते, म्हणजे त्यांना तो 7-7, 8-8 वर्ष सेवा करण्यासाठी एक वेटिंगवर राहावं लागते आणि त्यानंतर कुठेतरी एखादी नियुक्ती मिळते आणि ती नियुक्ती मिळाल्यानंतर त्यातही शिक्षण सेवकाचा 3 वर्षाचा कालावधी म्हणजे एका फिक्स पेवर त्यांना काम करावं लागते. त्यामुळे त्यांचा जो सेवेचा कालावधी कमी आणि त्यातल्या त्यात फिक्स पेवर काम करणे हे थोडंसं संयुक्तिक नाही आहे. म्हणून त्यांनी सरळ अशी मागणी केलेली आहे की तुम्ही जो शिक्षण सेवकाचा 3 वर्षाचा जो कालावधी ठेवलेला आहे हा कालावधीच रद्द करून शिक्षकपदीच त्यांची नियुक्ती करायला पाहिजे. ही एक महत्वाची मागणी मित्र आता समोर आलेली आहे. आणि खरोखरच आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, जे सध्या नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्यासाठी जर असं झालं तर फारच चांगलं होईल असं मला वैयक्तिक वाटते आहे. आणि ती संयुक्तिक मागणी आहे, काही प्रश्नच येत नाही, ती शासनाने त्यांची मागणी मंजूर करायलाच पाहिजे. तर ही एक शिक्षक भरतीच्या बाबतीतली एक थोडीशी लेटेस्ट न्यूज होती, ती आपल्या शिक्षक उमेदवारांच्या बाबतीत आहे आणि ती संयुक्तिक सुद्धा आहे, ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर त्याला जरूर लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवर तर या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही शिक्षण क्षेत्राबाबतीतले नवनवीन काहीतरी समजा ज्या काही मागण्या येतात किंवा शिक्षक पदभरतीबाबत जे काही नवीन नोटिफिकेशन्स येतात त्यावर मित्र आपण चर्चा करतोय आणि ही चर्चा एक साधक बाधक आपल्यासोबत आपण चर्चा करतोय. तर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला, माझ्या या व्हिडिओला आपण लाईक करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आजच्या या चर्चेला मी आता इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.